मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सोलापुरात शांतता रॅलीमध्ये एक लाख पाणी बॉटल आणि फूड पॅकेट वाटप करणार असल्याचं सांगण्यात आलं.
महाराष्ट्र शासनानं काढलेल्या सगळे सोयरेच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश काढावा आणि मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत, या प्रमुख मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांची सात ऑगस्ट रोजी सोलापूर शहरातून शांतता रॅली निघणार आहे. ही शांतता रॅली छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गावर होणार आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना संबोधित करणार आहेत. या शांतता रॅलीमध्ये शहर जिल्ह्यातील समस्त मराठा समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं जाहीर आवाहन मराठा क्रांती मोर्चातर्फे करण्यात आलं. सोलापूर शहरातून निघणाऱ्या शांतता रॅलीस आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील व्यासपीठ मंडपास परवानगी मिळण्यासाठी मराठा क्रांती मोर्चातर्फे पोलीस आयुक्तांकडे अर्ज करण्यात आलाय. तसंच सदरच्या शांतता रॅलीस ज्या समाज बांधवांनी मदत करायची आहे त्यांनी वस्तुरूपात मदत करावी, कोणासही रोख मदत करू नये असं आवाहन मराठा क्रांती मोर्चातर्फे करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेस दिलीप कोल्हे, दास शेळके, अमोल शिंदे, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, नाना मस्के, श्रीकांत घाडगे, अनंत जाधव, योगेश पवार, शेखर फंड, महेश धाराशिवकर, बाळासाहेब गायकवाड, किरण पवार, राम गायकवाड, संजय शिंदे, शशी थोरात, रवी मोहिते, महेश सावंत यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact eight zero five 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 zero nine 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 nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.
अरे यार, इतना बढ़िया ऑफर है, फिर भी लोग बात क्यों नहीं कर रहे? सोलापुर के लोगों, संडे को क्या प्लान है? चलो कुछ एक्साइटिंग डील्स एक्सप्लोर करते हैं डोमेस्टिक अप्लायंसेज पर। अगर अभी तक कुछ सोचा नहीं है तो अभी सोच लो, क्योंकि संदीप ट्रेडर्स नौ सौ बत्तीस शुक्रवार पेठ भावसार रोड, सोलापुर पर आपका इंतजार कर रहा है। संदीप ट्रेडर्स लेकर आया है Havells authorised domestic appliances showroom. यहाँ आपको सब कुछ मिलेगा, किचन अप्लायंसेज से लेकर पर्सनल ग्रूमिंग प्रोडक्ट्स तक, सब एक ही छत के नीचे। शॉप में मिलेगा domestic mixer, air fryer, food processor, iron, पुरुषों और महिलाओं के personal grooming products, ceiling fan और इंस्टेंट इलेक्ट्रिक वाटर हीटर और भी बहुत सारे उत्पाद।